कोपरखैरणे सेक्टर चारमध्ये माजी नगरसेवक शंकर मोरे यांच्या कार्यालयात घुसून त्यांचा मुलगा व कार्यकर्ते सोबत मारहाण केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणात शंकर मोरे यांच्यावर पैशांचे वाटप केल्याचा आरोप करण्यात आला होता. घटनेच्या वेळी स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित असल्यामुळे हा प्रकार अधिकच गंभीर बनला आहे. या घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे. या घटनेच्या सर्व बाजू तपासून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या घटनेवर अंकुश कदम यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, घटना खरी आहे, पण स- सविस्तर माहिती थोड्या वेळात मिळेल. या घटनेनंतर नवी मुंबईतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विविध राजकीय पक्ष आणि स्थानिक नागरिक यावर तीव्र प्रतिक्रिया देत आहेत. पोलीस तपासानंतरच प्रकरणाचा खरा स्वरूप बाहेर येईल.
सांगितलंय अण्णाला, बोललंय की बहीण, दादा जयेश मारायला लागलं, चला हो. हो का, असं म्हणून हसत बसले तिथं. माझी बहीण नाही ती शिवाय देते अण्णाला.
वेळ वेळ सगळ्या येते, वेळ सगळ्या येते हे.
येऊ दे कोणी कधी.
आत्ताच एवढं झालं म्हणून काय होणारच की.
आता फक्त हे पोरगं व्यवस्थित आहे, आम्हाला दाखवा. काय बोलायचं त्यांना मी बोल.